वैष्णवी आत्महत्या प्रकरणी अखेर पिंपरी चिंचवड पोलिसांनी सासरे राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा सुशील हगवणेला स्वारगेटमधून अटक केली आहे. 7 दिवसांपासून त्यांचा शोध सुरू होता. या प्रकरणामुळे अवघं राजकारण तापलं होतं. अखेर त्यांच्या पिंपरी चिंचवड पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. पहाटे 5:30च्या सुमारास त्यांना अटक करण्यात आली अशी माहिती सूत्रांनी दिली. गेल्या आठवड्यात राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी हगवणे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. त्या दिवसापासून राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा सुशील हगवणे हे फरार होते. पती शशांक, सासू लता आणि नणंद करिश्मा यांना आधीच पोलिसांनी अटक केलेली आहे. त्यांना 26 मेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. काल दिवसभर राजकीय नेत्यांनी कसपटे कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. लवकरात लवकर आरोपींना अटक करण्यात येईल असं आश्वासन दिलं होतं. पोलिसांची 6 पथकं आरोपींचा शोध घेत होते. अखेर त्यांना स्वारगेटमधून बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. अजित पवार यांनी देखील फोनद्वारे कसपटे कुटुंबियांशी संवाद साधत त्यांना धीर दिला होता. आरोपींना लवकरच अटक करण्यात येईल असं आश्वासन दिलं होतं. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणातील आरोपी राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना शोधण्यासाठी गुन्हे शाखा आणि पोलीस ठाण्याच्या एकूण 8 टीम त्यांच्या मागावर होत्या. या प्रकरणात पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे हे स्वतः लक्ष ठेवून होते, आवश्यक त्या सूचना देत होते. प्रत्येक वेळी राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा ठिकाण बदलत असल्याने त्यांना पकडणं अवघड होतं. अखेर त्यांना आज स्वारगेटमधून 5:30च्या सुमारास अटक केली आहे.